नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन आपल्या समोर आलो आहे. प्रथमच या वृत्ताची, या बोलणाऱ्या विषयाची, झालेल्या घटनेची मी निंदा करत आहे. महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून सर्व महाराष्ट्राने पाहिलेले भारताचे 52वे सरन्यायाधीश, भारतीय घटनेच्या संविधानामध्ये सर्वात उच्च असलेले पद सरन्यायाधीश, या उच्चतम पदावर विराजमान झालेले महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण रामकृष्ण गवई यांची नियुक्ती झाली. देशाचे राष्ट्रपती यांनी त्यांना शपथ दिली. त्यांचा शपथविधी झाल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा दौरा महाराष्ट्रामध्ये झाला, त्यांचा सन्मान होणार होता. त्यावेळी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि सत्कार होणार होता, त्या त्या ठिकाणी देखील सरन्यायाधीश गवई यांना कुठेतरी ज्याला राजकीय प्रोटोकॉल पाळला जातो तो पाळला गेला नाही, याची देखील त्यांनी खंत व्यक्त केली होती. हा जातीवाद नाही असो, संपूर्ण देशाने सध्या स्थितीत पाहिलेला गवई यांच्यावर झालेला हल्ला, त्यांच्यावर फेकण्यात आलेला एक बूट हा जाती व्यवस्थेचा भाग नाही. देशाने अंतराळाकडे वाटचाल केली, मंगळाकडे वाटचाल केली, परंतु जमिनीवर मात्र जातीचं राजकारण चालू आहे. हे खेदाची बाब आहे. आणि ज्या बुद्धिभ्रष्ट व्यक्तीने, ज्याला दलित समाजाची पदावर बसलेल्या सरन्यायाधीशाची खुर्ची बघून त्यांच्या बुडाला आग लागल्यामुळे ज्यांनी हे कृत्य केलं त्याच्यावर सरन्यायाधीश एक भ्र शब्द बोलले नाही, हे त्यांचं मोठेपण आहे. त्यांनी त्यावर गुन्हा दाखल करणे किंवा अन्य काही गोष्टींना भाव देखील दिला नाही, हे मोठेपण आहे. म्हणजे आपण एका दिशेने विज्ञान युगाकडे केव्हाच वाटचाल केली, अंतराळात आपण पोहोचतोय, परंतु जमिनीवर मात्र जातीमध्ये अडकलोय. कोण कशात अडकलाय? म्हणजे एका मागासवर्गीय समाजातला माणूस भारताच्या सर्वोच्च पदावर बसले हे ज्यांना बघवत नाही त्यांची कीव येते. भारताच्या संविधानानुसार ज्याचा जसा दर्जा, ज्याचं जसे शिक्षण, ज्याची जशी बुद्धी, तसे ते पद. राज्यामध्ये याच संविधानाच्या कायद्यामध्ये आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक समाज, एक समाज नव्हे, पहिला मोर्चा इथे निघाला तो मराठा आरक्षणासाठी. त्यानंतर सर्व जाती व्यवस्थेला आम्हाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलने मोर्चे चालू आहे. बघा टीव्ही, सर्व चॅनल, सर्व जी काही प्रसार माध्यम आहे बघा, कशाच्या आधारे आरक्षण मागताय? भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव Dr.Babasaheb Ambedkar यांनी दिलेल्या संविधानामध्ये आरक्षणाचा मुद्दा त्या काळात मांडला, त्यावेळेस त्या व्यवस्थेला नको होता आणि आज तेच मिळवण्यासाठी एका बाजूला आरक्षण मागताय तर दुसऱ्या बाजूला सरन्यायाधीशाचा अपमान होतोय. भारताची आणि राज्याची दिशा कोणत्या दिशेने आहे ही खेदाची बाब आहे. माणिकराव कोकाटेंना पक्ष चालवणारे श्रेष्ठी 3 जिल्ह्याची जबाबदारी देतात, नाशिक, धुळे, जळगाव. ज्या कोकाट्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला होता. सांगण्याचं तात्पर्य काय की राजकीय खेळी खेळण्यासाठी कुठे शेतकऱ्यांचा अपमान तर कुठे दलितांचा अपमान, कुठे मागासवर्गीयांचा अपमान. एक व्हा. भारताच्या संविधानामध्ये पहिल्याच पानावर दिलेलं एकता, समता, स्वातंत्र्य. भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे, हे लिखित आहे. कसली जाती व्यवस्था करता तुम्ही? आजही दुजाभाव करताय. आणि दुःख याचे आहे की सर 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 न्यायाधीश Bhushan Gavai यांचा अपमान होतो आणि वरिष्ठ पदावर बसलेले राजकीय नेते जे या आमच्या समाजाचे आहेत ते फक्त आपले स्टेटमेंट देऊन बोला, थंड बसा. जसं एकेकाळी कुणीतरी म्हटलेलं आहे, वाचा आणि थंड बसा, तसे बोला म्हणजे स्टेटमेंट द्या, थंड बसा. या विरोधात मोठे आंदोलन होणे गरजेचे होते. एका जाती व्यवस्थेबद्दल आंदोलन नको आहे, या विचारांना गाडण्यासाठी आंदोलन होणं गरजेचं आहे.
कोण सनातनी धर्माचा आपला अजेंडा घेऊन पुढे येतोय, कोण हिंदू धर्माचा अजेंडा घेऊन येतोय, कोण या जाती व्यवस्थेचा अजेंडा घेऊन येतोय, तर कोण आरक्षणाचा झेंडा घेऊन येतोय. परंतु हे भारत तोडण्याचे हे षडयंत्र कोण करतंय यावर अभ्यास होणं गरजेचं आहे, यावर संशोधन होणं गरजेचं आहे की भारताचा दुश्मन कोण आहे, भारताचे तुकडे कोण करू पाहत आहे, राज्या राज्याचे तुकडे कोण करू पाहत आहे, हे तज्ञ आणि ज्ञानी माणसांनी संशोधन करावे. हा माझा या मागचा खरा हा हेतू आहे, मूळ हेतू आहे की भारताचे तुकडे राज जातीच्या व्यवस्थेवर कोण करत आहे, ह्या शत्रू कोण आहे. परकीय शत्रू बॉर्डरवर आपल्याला दिसतोय, परंतु जाती व्यवस्थेचा शत्रू कोण आहे यासाठी प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक जाणकारांनी सावध होणं गरजेचं आहे. कारण नवीन पिढी मात्र मोबाईल, गेम आणि नाक्या नाक्यावर आपली चुकीच्या पद्धतीने जीवन गमवत आहात, परंतु वाचन आणि शिक्षण व्यवस्था आणि एकजूटपणा कुठे गेला? ही सर्व व्यवस्था कोण पोखरत आहे की सरकारी संस्थाने बंद करा आणि खाजगी संस्थाने चालू करा, शिक्षण संस्था बंद करा आणि खाजगी शाळा बंद चालू करा. या व्यवस्थेचा कोण शत्रू आहे? कारखाने बंद करा आणि खाजगी चालू करा, ST बंद करा आणि खाजगी ट्रॅव्हल्स चालू करा. दुश्मन कोण आहे? आरक्षण पाहिजे तर नोकऱ्या कुठे आहे? नोकऱ्या देणारं सरकार कुठे आहे? हे शोधा. Bhushan Gavai सरन्यायाधीश यांच्यावर बूट फिरून तुम्हाला फेकून तुम्हाला काही साध्य नाही होणार. हे जातीवादीचे तुकडे करणारी अवलाद कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. भारताचे तुकडे कोण करत आहे शोधणं गरजेचं आहे. स्वर्गीय राजीव गांधींच्या भाषेत सांगायचं झालं तर देशासाठी बलिदान देण्याची तयारी असण्याची विचारधारा जिवंत होणं गरजेचं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या भाषेत सांगायचं झालं, सरकारी आएगी जाएगी लेकिन देश बचना चाहिए, या विचारधारेचा देश बनणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या नियमाने आणि त्यांच्या विचाराने सांगायचं झालं तर अखंड देश एक पाहिजे, राष्ट्र हे एक सार्वभौम आहे, या विचारधारेने देश चालला पाहिजे. तेव्हा भारताचे दुश्मन कोण आहे, जाती व्यवस्थेचे दुश्मन कोण आहे, कोण खडा टाकतो मिठाचा, हे शोधणं गरजेचं आहे. माझ्यासारखे हे विचार आज यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर सर्रास चालू आहे. गवई सरांच्या विरोधात जो बूट फेकला त्या बेकार बुद्धीच्या कीव येणाऱ्या बुद्धिवाद्यांचा, परंतु निव्वळ व्हिडिओ बनवून आणि हे बनवून चालणार नाही, त्यावर मंथन होणं गरजेचं आहे, अभ्यास होणं गरजेचं आहे. पूर्वीचे लोक विचारांनी लढायचे. आता 20, 30, 40 वर्षापूर्वी विचारांची लढाई राहील. सत्य तर सत्य, असत्य तर असत्य. ही कसली लढाई? ही देश कोण तोडतोय हे शोधा. तुम्ही आम्ही शोधू. जाती व्यवस्थेवर कोण घाला घालत आहे? मानव ही एकच जात आहे असे मला वाटते. बाकीचे ज्याचे त्याचे विचार स्वतंत्र आहे. सरन्यायाधीश, भारताचे सर्वोच्च पदावर बसलेले सरन्यायाधीश Bhushan Gavai सरांचा झालेला हा अपमान जाहीर निंदा करत आहे. देशाचे दुश्मन कोण आहे हे शोधणं गरजेचे आहे. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.